आणि तुम्हाला लाखो करोड रुपये लालसनी कमावल्यापेक्षा आपल्या आपत्त्याला जीव लावा त्याला एक सज्जन नागरिक बनवा ते फार मोठं कार्य आहे हा संदेश समाजाला जाऊ द्या माझा मुलगा देवमाणूस आहे गरीब आहे शांत आहे परंतु माझ्या जी समाजसेवेची आग आणि ओढ आहे ती मी निर्माण करू शकलो नाही आणि माझ्याबद्दल त्याला मी अटॅचमेंट निर्माण करू शकलो नाही हे माझ्या जीवनातलं फार मोठं शब्द आहे आणि हे की माझंच असं नाही आपण समाजात पाहतो की करोड रुपये पैसा कमावून दहा दहा पंधरा पंधरा लोकांना चिरडणारे युवक हे कशाचं प्रतीक आहे हे करावं तसं भरावं तर आहे त्या सत्मार्गांत तुम्ही आहातच जगता चांगली गोष्ट आहे आणि कुंडलसारख्या पवित्र ठिकाणी तुमचाच मी वंशज असल्यामुळे हे विचार सांगितला गेले हा एक महत्त्वाचा भाग आहे हे लक्षात घ्या एवढे बोलून मी आपण सर्वजण राष्ट्र बांधणीच्या कामाला लागूया आज संपूर्ण देशातील पिढी खराब झालेली आहे ती संस्कारामुळे सुधारूया त्यासाठी ट्युशन्स आवश्यक नाही महागळी शिक्षण आवश्यक नाही संस्कार आवश्यक आहे, हे माझ्या अनुभवातून शिका चांगलं काम करा जय हिंद जय भारत